हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी श्रेया, Shriya's vloge या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज दसरा आहे, सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा, हॅपी दसरा. तर आज मी पूजा मांडलेली आहे, अजूनपर्यंत मी पूजा केलेली नाही आहे. आता संध्याकाळचे 6:15 वाजलेले आहेत. सायशा आणि श्रेयांश दोघं सुद्धा लहान असल्यामुळे त्यांची सुद्धा कामं मला बाकी होती करायची, त्यांचं खाणंपिणं डेली रुटीनची, तर त्यामुळे मला सकाळपासून तेवढा वेळ नाही भेटला. त्यानंतर मग संदेश सुद्धा आज घरी नव्हते, तर त्यांचे सेकंड असल्यामुळे त्यांना लवकर आज जावं लागलं कामावरती आणि 12 तासाची ड्युटी असल्यामुळे मग ते रात्रीसुद्धा लेट येणार. तर मग त्यासाठी ह्या सर्व गोष्टी मलाच ॲडजस्ट कराव्या लागणार आहेत. तर तरीसुद्धा वेळात वेळ काढून मग मी ह्या सर्व गोष्टी मी केलेल्या आहेत. अजूनपर्यंत पूजा केलेली नाहीये, मी फक्त मांडून ठेवलेलं आहे आता. तर आता मी ती पूजा करणार आहे. बाकी सकाळी ही आपली जी रोजची जी देवपूजा असते ती केलेलीच होती. मी आता हार वगैरे घातलेला आहे आणि जी लक्ष्मीची फोटो वगैरे आहेत, लक्ष्मीचा फोटो वगैरे आहे, ते सर्व मी खाली मांडलेलं आहे. तर आता मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे सर्व, की मी कशा प्रकारे आमच्या मालवणी पद्धतीमध्ये जो दसरा असतो तो वेगळ्या पद्धतीने सेलिब्रेट केला जातो. तर मी त्याची थोडीफार माहिती सांगू शकते तुम्हाला, पण मी तो दसरा कशा पद्धतीने केला जातो तर ते मी दाखवू शकत नाही, कारण की ते गावी गेल्याशिवाय मग ते पॉसिबल नाहीये की तिथला जो दसरा असतो तो दाखवणं, कशा प्रकारे ते सेलिब्रेट करतात, साजरा करतात तो हा दिवस. तर म्हणजे तिथे देव वगैरे काढले जातात, अंगामध्ये देव वगैरे येतात, लग्न वगैरे लावले जातात देवांचे. तर त्यानंतर मग जे सोनं आहे ते सोनं त्याची पूजा वगैरे करून नैवेद्य दाखवून मग ते सोनं लुटलं जातं. खूप मजा असते अशा प्रकारची ही गावी. ते सर्व दाखवणं मला आत्ता पॉसिबल नाहीये, त्यामुळे मग त्याची मी तुम्हाला माहितीच सांगू शकते. आणि ज्यावेळी आम्ही तिथे जाऊ गावी दसऱ्याच्या वेळेस, कधी शक्य होईल हे माहिती नाही, पण ज्यावेळी जाऊ त्यावेळी हा दिवस तुमच्यासोबत मी तेव्हा नक्की शेअर करेन. पण इथे कशा प्रकारे हा दिवस साजरा केला जातो, म्हणजे साध्या पद्धतीमध्ये फक्त, म्हणजे आमच्या इथे घट वगैरे बसवत नाहीत, पण साध्या पद्धतीने जी पूजा मांडली जाते, पूजा केली जाते, तर मी आज तुमच्यासोबत ती नक्की शेअर करणार आहे. बाकी आजचा मी हा जो लुक केलेला आहे, मला साडी वेअर करायला मला वेळ तेवढा मिळाला नाही, त्यासाठी मी अनारकली ड्रेस वेअर केलेला आहे, तो सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते की मी कशा प्रकारे हा ड्रेस घातलेला आहे.
तर हा अशा प्रकारचा माझा अनारकली ड्रेस आहे. तर हा मी असा ड्रेस घातलेला आहे अनारकलीचा. तर अशा प्रकारे मी हा ड्रेस वेअर केलेला आहे, कारण की मला अजिबातच वेळ मिळाला नाही. आज पूर्ण दिवस खूप बिझी गेला आणि त्यासाठी पूजा सुद्धा मी आता करते. त्यानंतर मग बाकीचे सुद्धा लहान मुलं येतील सोनं वगैरे वाटप करायला. त्यानंतर मग साईशाला सुद्धा मी पाठवणार आहे बाजूच्या घरांमध्ये वगैरे. तर इथे जेवढी बिल्डिंगमध्ये पूर्ण राहतात सर्वच मुलं, लहान मुलं वगैरे एकमेकांच्या घरी जाऊन सोनं वाटप करतात. तर मग आता त्या सर्व गोष्टी होतील, त्यांची सुद्धा तयारी मला करायची बाकी आहे. आता सध्या मी तुमच्यासोबत हे सर्व शेअर करते.
दरवाजाच्या बाहेर छोटीशी रांगोळी काढून झाल्यानंतर सर्वात आधी इथे मी पूजा मांडून घेतली. त्यानंतर मग महालक्ष्मीचा फोटो लावला. त्यानंतर सरस्वतीचं जे मी यंत्रणा पाठीवरती काढलेलं ते लावलं, बुक्स ठेवले, विडा आणि सुपारी ठेवली. त्यानंतर आपल्या रोजच्या कामामध्ये वापरात येणाऱ्या ज्या वस्तू आपण हत्यारं असतात ती लावली. त्यामध्ये कैची, पकड, सुरी, कोयता, विळी ह्या सर्व गोष्टी होत्या. त्यानंतर मग मी दूध आणि साखर याचा मी नैवेद्य दाखवला आणि मग सर्व अशी पूजा करून घेतली. आपण मनोभावे पूजा करायला बसताना सर्वात आधी महालक्ष्मी आईच्या फोटोला हळदी कुंकू लावून अक्षता वाहावी. त्यानंतर तिच्यासमोर फूल ठेवून आपट्याचे पानसुद्धा ठेवावे. त्यानंतर पूजेला ठेवलेल्या प्रत्येक एक वस्तूला हळदी कुंकू वाहून अक्षता वाहावीत आणि प्रत्येक वस्तूंना फूल ठेवून जी पूजेला ठेवलेली आपट्याची पानं आहेत ती पानंसुद्धा तुम्ही ठेवू शकता प्रत्येक वस्तूवरती. त्यानंतर मनोभावे प्रार्थना करावी किंवा तुम्हाला जर जी आरती येत असेल ती आरती बोलून ही पूजा संपन्न करावी. त्यानंतर जी तुमच्या घरामध्ये जे काही वस्तू असतील, फ्रीज असेल, गॅस असेल किंवा कबर्ट असेल, तिजोरी असेल, त्या प्रत्येक वस्तूला हळदी कुंकू वाहून फूल ठेवून त्यानंतर अक्षता वाहावी आणि प्रत्येक हे जे पूजेला ठेवलेली आपट्याची पानं आहेत ते प्रत्येक एक पान प्रत्येक वस्तूवरती, घरामधल्या प्रत्येक एका वस्तूवरती ठेवावीत.
तर अशा प्रकारे आपण जे रोजच्या वापरण्यामध्ये आपल्या जे येतात त्या सर्व वस्तूंची पूजा करून झालेली आहे. फायनली माझी सर्व पूजा झालेली आहे आणि मी इथे फक्त साखर आणि दूध त्याचा फक्त मी नैवेद्य दाखवलेला आहे, कारण की अजूनपर्यंत माझं जेवण करून झालेलं नाहीये. कारण की डाळ, भात, उसळ, त्यानंतर मग चपाती किंवा पुऱ्या वगैरे ह्या सर्व गोष्टी असणार, त्याला खूप वेळ लागेल आणि सायशा श्रेयांशला मला भरवावं लागणार आहे, त्यासाठी थोडासा वेळ लागेल. त्यामुळे मग मी हा फक्त नैवेद्य म्हणून फक्त हे दूध आणि साखर फक्त दाखवून मी हे पाणी सोडून घेतलेलं आहे फक्त. आमच्याकडे असं असतं की दसरा ज्या दिवशी असतो त्या दसऱ्याच्या दिवशी सकाळी सकाळी ही पूजा होते. मी जी आता पूजा संध्याकाळी केलेली आहे ती पूजा सकाळी केली जाते आणि पूजा झाल्याच्या नंतर गोड असं काहीतरी नैवेद्य दाखवला जातो. काही जण गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवतात किंवा दूध आणि साखर याचा नैवेद्य दाखवतात. त्यानंतर मग दुपारी ज्यावेळी गोड जेवण करतो तर ते गोड जेवण ती वाढली जाते आणि ती वाडी नंतर मग गाईला दाखवली जाते, गाईला दिली जाते. तर इथे गाई वगैरे नसल्यामुळे मग ती वाडी देणं शक्य नाहीये आणि आपण त्या सर्व गोष्टी जास्तीत जास्त टाळण्याचा प्रयत्न करतो, पण त्या सर्व गोष्टी त्या पद्धती केल्या पाहिजेत रीतिरिवाजाने. तर मग ते सर्व आता मला वाडी इथे दाखवायची आहे, तर त्याला थोडासा वेळ लागेल. तोपर्यंत मग मी इथे पूजा वगैरे मांडून घेतलेली आहे. ते प्रत्येक वेळी दसऱ्याला वगैरे असं करतात की दुपारचं जेवण झाल्याच्या नंतर मग जे संध्याकाळचं जेवण असतं ते संध्याकाळचं जेवण तिखट असं असतं. म्हणजे संध्याकाळीपासून मग जे चिकन मटन ह्या चिकन मटनाचं जे जेवण आहे ते सर्व मग केलं जातं आणि इथून मग सुरुवात होते पुढे. तर मग आमच्या इथे असं असतं की दुपारी सकाळी नैवेद्य दाखवतात, दुपारी जेवण गोड जेवण केलं जातं आणि संध्याकाळच्या वेळेस मग चिकन मटन मच्छी जे पण काही तुम्ही खात असतील तर मग ते जेवण केलं जातं. तर मग अशा आज तर आम्ही करणार नाही आहोत, कारण की मग आमच्या इथे जी देवी बसलेली आहे ती अजूनपर्यंत तिचं विसर्जन केलेलं नाहीये. त्यामुळे मग आम्ही अजूनपर्यंत असं काही खाल्लेलं नाहीये आम्ही नवरात्रीच्या दिवसांमध्ये वगैरे.
आजचा पूर्ण दिवस सुट्टीचा असल्यामुळे साईश आणि श्रेयांश मस्तपैकी एन्जॉय करत आहेत. फक्त एवढंच आहे की डॅडी आज त्यांचा घरी नाही आहे, नाहीतर मग बघायलाच नको एवढं धमाल केली असती पूर्ण दिवसभरात.
श्रेयांशने इथे मस्तपैकी व्हाईट कलरचा टी शर्ट आणि जीन्स घातलेली आहे आणि आधीच तो हाय करतोय, त्याला सर्दी खोकला झालाय. आणि इथे सुद्धा साईशाने जीन्स आणि नॉर्मली असा टॉप घातलेला आहे, खूप क्यूट अशी दिसतीये. हाय कर. आणि हा जो तिने मेकअप केलाय पूर्ण क्लिप वगैरे लावून, इथले जे हा जो क्लिप आहे तो क्लिप, टिकली, हे सर्व तिने स्वतः वेअर केलंय, स्वतः गेटअप केलेला आहे. हा पावडर वगैरे सर्व स्वतःच लावलंय तिने.
हाय.
माझं इथे संपूर्ण जेवण बनवून झालेलं आहे. ही वालीची भाजी आहे केलेली. त्यानंतर मग ही इथे उसळ आहे, वाटाणाची उसळ आहे. आणि हे इथे थोडंसं असं वरण केलेलं आहे, जास्त मी केलेलं नाहीये कारण की मग ते तसंच राहून जातं सर्व. आणि त्यानंतर मग इथे हा भात आहे. नंतर मग इथे ह्या माझ्या मी थोड्याशाच अशा पुऱ्या केलेल्या आहेत. आणि इथे ही देवासाठी अशी मी वाडी दाखवलेली आहे. ही त्या पुरी, वरण भात, उसळ, वालीची भाजी आणि हे श्रीखंड. आता हे आता मी देवाला दाखवणार आहे, कारण की मग देवाला दाखवल्याच्या नंतर मग ही श्रेयांश आणि साईशाला मग मी जेवायला वाढेन. आता हे ऑलरेडी मी इथे देवाला ही वाडी दाखवलेली आहे, आता फक्त इथे पाणी सोडून घेणार आहे. तर आता आपण इथे वाडी देवाला दाखवली, त्याला आपण आता पाणी सोडून घेऊया आणि मग नंतर उद्या आपण ही गाईला दाखवायची. तर आता देवाला वाडी दाखवून झालेली आहे आणि आता त्यानंतर साईशा आणि श्रेयांशला आता मी फायनली जेवायला देते. आता वाजलेत 10:30. तर मग आता त्यातलंच थोडं थोडंसं, एक तर आपण गाईला द्यायची वाडी आणि जर एखाद्या वेळेस ते पॉसिबल नसेल तर मग त्यातलंच थोडं थोडंसं मग जेवण आपण सर्वांनी वाटून घेऊ शकतो प्रसादी म्हणून. तर मग मी तसंच करणार आहे, कारण की मग मला इथून गाईला वाडी दाखवण्यासाठी जायला वगैरे मला पॉसिबल होत नाही. तर मग फक्त मी आता साईशाला वगैरे, साईशाला श्रेयांशला त्यातलंच मग मी थोडं थोडंसं देणार आहे. त्यानंतर मग आम्ही सुद्धा थोडं थोडंसं असं घेणार आहे त्यातलं. तर आता अजून संदेश घरी आलेले नाहीयेत, मग म्हटलं आपण थांबू शकतो, पण लहान मुलं शेवटी देवाचं रूप असतात असं बोलतात ना की म्हणजे असं लहान मुलं असं देवाचं रूप असतात. तर मग देवाला असं वाडी दाखवल्याच्या नंतर लहान मुलं सुद्धा खायला वगैरे असं जास्त हे करतात. मग आमच्या गावी असं म्हटलं जातं, लहान मुलांनी खाल्लं म्हणजे ते देवापर्यंत पोहोचलं. तर मग आता देवाला तर वाडी दाखवून झालेली आहे. आता मग साईश आणि श्रेयांशला दोघांना सुद्धा मग आता जेवायला देते. ह्या दोघांचं सुद्धा आता जेवण झालेलं आहे. आणि अजून एक तुम्हाला एक सांगायचं होतं की ज्यावेळी आपण ती पूजा करतो आणि तिथे ज्यावेळी फुलं, आपट्याची पानं वगैरे जी ठेवली जातात ती संपूर्ण घरामध्ये तुमच्याजवळ ज्या काही वस्तू असतील की फर्निचर असेल, फ्रीज असेल, गॅस असेल, कोणत्याही अशा वस्तू असतील त्या सर्व वस्तूंना अशा प्रकारे हळदी कुंकू लावून फूल ठेवून नंतर एक एक असं पान ठेवा प्रत्येक वस्तूंना. कबाट असेल, पैसे असतील जिथे तुम्ही तिजोरीमध्ये पैसे ठेवता, तर प्रत्येक गोष्टीला म्हणजे तुमच्या घरामध्ये जी पण काही गोष्टी असतात सर्व म्हणजे पैशाच्या काही गोष्टी असतील किंवा तुमच्या दरवाजाच्या मेन दरवाजाच्या उंबऱ्यावरती वगैरे, तर सर्वच ठिकाणी ती आपट्याची पानं, फुलं वगैरे हळदी कुंकू घालून ठेवा. अशा प्रकारे ती ठेवली जातात. असा होता आमचा आजचा संपूर्ण दसऱ्याचा दिवस. त्यानंतर संदेश आणि माझं फक्त दोघांचं जेवण बाकी आहे. श्रेयांश आणि साईशा आत्ता जेवतायत. त्यांचं ऑलमोस्ट जेवण पूर्णपणे झालेलं आहे आणि आता थोड्या वेळाने आता 11:30-12 पर्यंत आता संदेश घरी येतील, तर मग त्यानंतर मग आम्ही जेवण घेणार आहोत. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. मला तुम्हाला पूजेचं वगैरे सर्व दाखवायचं होतं, कशा प्रकारे मांडणी करतात किंवा ती पूजा कशा प्रकारे केली जाते, तर त्या सर्व गोष्टी आज मी तुमच्यासोबत शेअर केला. खरंच खूप छान वाटलं. आणि तुम्हाला ही पूजा कशी वाटली किंवा ह्याबद्दल जी तुम्हाला जे काही माहिती मी सांगितली आणि ह्यामध्ये मी गावचे सुद्धा मी फोटो ऍड करणार आहे की तिथे जे देव असतात ते कशा प्रकारे तिथे बाहेर काढले जातात किंवा त्यांना नैवेद्य दिला जातो. हे सर्व माझ्याजवळ फक्त फोटो आहेत. मी फोटो काही कॅप्चर केलेले आहेत जे आहेत, व्हिडिओज नाही आहेत माझ्याजवळ. तो व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासोबत एकदा ना एकदा म्हणजे ज्यावेळी मी कधीतरी मी गावी गेल्याच्या नंतर तो सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन कधीतरी. आणि हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपण लवकरच भेटू पुढच्या आणि नवीन छान छान व्हिडिओ सहित. तोपर्यंत सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. बाय.